मी तिला म्हटलं जेवण
करो सब्सक्राइब, सुपर चैट करो, मेंबरशिप लो.
सकाळी करून डबा बांधून देऊन आता तो डबा घेऊन जातो.
कोण?
हाँ, बेसन वड़ी रस्सा.
तिथे नाश्ता करतो म्हणे, रस्ते नाश्ता करतो म्हणे.
नाश्ता काय?
हेलो डियर, कहाँ से हो आप? जी विकास कुमार जी, हॅलो, हाय, हॅलो
पोळ्या पोळ्या आणत.
स्नॅक्स
सर्वांना नमस्कार. म्हणजे आता CCTV बसवला
म्हणजे सगळ्यात जास्त खराब सवय काय
तर. हां दादा, सही पकडे.
त्याच्यामुळे ती मुंबई एवढी अशी
शेतकरी दादा, सही पकडे.
आणि हे जे वेफर, चॉकलेट याचं प्रमाण जास्त आहे. पण सगळ्यात जास्त पोटात ते चॉकलेट थ्रू ते हे जातं, कॅफिन, माहिती आहे ना? तरी निहारिका काहीच खात नाही.
ठोको लाइक यार, लाइक कर दो प्लीज़,
चॉकलेट म्हटलं तर.
दुकान आहे 100-100 रुपयाचे.
नहीं तो सुपर चैट करो. क्या आपको क्या अच्छा लगेगा,
चांगलं आहे ते.
त्याच्यामध्ये
सुपर चैट या फ्री में लाइक?
तिच्यासाठी एक सेपरेट खाना पाहिजे तिच्यासाठी. कारण काय होते, चांगले चांगले जुने ड्रेस आहे ना, ते तसेच पडतात.
कोणाची?
निहारिकाचे ते घरी घालायला एक ड्रेस.
आहात का? ओके. आमच्या इथे या मैत्रिणींनी माझ्या मुलीला उचलून उचलून लाड करतात, मी काय पाप केलं?
हे टॉप आले किती मस्त मस्त.
हिरवी ना, हां, दुसरी पण ते काल घेतली.
हो. हे एकच आणलं
हम्म?
मनीषा ताई,
टी शर्ट नाश्ता
काय?
टी शर्ट.
आमच्याकडे पण CCTVच बोलतात.
ते 230 का किती रुपये ना?
मनीषा ताई, मला सांग आता या गरीब लेकरानं काय पाप केलं? यांच्या मुलीला पप्प्या घेतात उचलून उचलून.
पाच घेतलं, चार का पाच?
जी गोरखपूर जी, हॅलो. लाइक करो यार, लाइक करो प्लीज़, फटाफट लाइक करो,
पाच पडले 300 रुपयाला.
चैनल को लाइक कर दो.
300ला.
300 रुपयाला म्हणा पाच. पाच वगैरे चार वगैरे आणलं त्याला 230वर.
चलो, झाला माझा टायमिंग, मी जाते आता.
200 230.
लाईक करो यार, व्हिडिओ को लाईक कर दो.
चांगलं आहे, गोष्ट चांगली आहे.
करा रे, 17 लाईक. सर ताईंना जेवण करायचं आहे. नो, मला नाही जेवण करायचं दादा. हे हाय अनिल दादा. रात्री मेकअप गरबा इव्हेंट करून आली दादा.
एक मिनिट ना.
फॅक्ट विथ दीपेंद्रा, आप कितनी प्यारी बोलती हो जी, thank you. Like करा यार.
तिच्या हातात अशा हात करते ना, त्याच्या हातात फेका लागतात.
कहाँ से हो जी? हॅलो, हाय. म्हणे जाऊ नकोस निलेश दादा उद्यापासून. असं असतं वय, लेकराची पप्पी घ्यायची आणि पप्पाची पप्पी नाही घ्यायची. खरंच नका जाऊ निलेश दादा, असं कुठं असतं? एवढा अन्याय करतात का कोणी?
तुंबडच लय आहे.
तुमच्या शेजारनी छान नाही आहे, लक्ष नका देत जाऊ तिच्याकडे.
घे ना. हा.
हे असलं पार्शालिटी करणाऱ्या लोकांच्या ना दूर राहायचं.
राहू दे, राहू दे.
घे ना. तू डान्स करून दाखव मला.
Thank you Sachin दादा. खरंच किती त्रास सहन करावा लागतो ना दादा तुला. खरंच ना यार, न सहन करणं, एवढा अपमान सहन करणं साधी गोष्ट नाही आहे ग मनीषाताई.
BLA defence ऑलरेडी दिसलं.
आपल्या समोर आपल्या लेकराला पप्पी करताय ना, आपल्याला नाही.
हा हा हा
BL stock आहे ना?
कसा सहन करतोस रे भावा.
हो, BEL, BHEL नाही, BL
राजेंद्र जी hello, Hariprabhu ji hello, लाइक कर दिया, thank you ji,
हा.
डिफेन्सच्या लय ऑलरेडी भेटलं.
thank you so much. सभी लाइक कर दो यार.
आज सांगितलं जरासं सकाळी ऐकलंस का तुम्ही?
सिस्टर आज थोडा हटके हुआ हो. <laughs> मी वफादार कुत्रा आहे. पोळी टाका की नका टाकू, दरवाजावर जाऊन उभा राहिलं.
मी घेतल्यावर वरच नाही गेला तो झाडाच्या.
<laughs> लेकराची पप्पी घ्या किंवा नका घेऊ, म्हणजे घ्या लेकराचीच, घेत बसा लेकराचीच, नका घेऊ माझी पप्पी, पण माझ्याकडे एक नजर टाकली तरी पण ओके आहे, असं म्हणायचं आहे त्यांना.
ते खाली
लय खाली आला बारामध्ये.
हो ना निलेश दादा? जय श्री राधे कृष्ण.
आजची 4 तारीख आहे ना.
हरिभक्त आशिष महाराज टाकरकर हाय, गेलेत का शेतकरी दादा?
4 जुलैला पडलं होतं. जुलै लवकर 4 जूनले का 4 जुलैले, 4 जुलैला पडलं होतं.
3 तारखेला हे होतं ना, तेव्हा रिझल्ट होता.
निहारिकाचं सुरू होऊन जाते. हा मम्मा मम्मा, निपी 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 निपी.
4 तारीख तर खूप झाले बा.
3 तारखेला पडून होतं आणि 4 तारखेला लवकर असतात.
जा मग, सांगू नकोस आम्हाला. हा ना, कशाला सांगता मग? हो, माझी पोळीची घेतली, माझी नाही घेतली.